खायला अत्यंत पौष्टिक अशी आज आपण काबुली चण्यापासून रेसिपी करणार आहोत. तुमच्याकडे पण काबुली चणे जर असतील ना तर ही रेसिपी जरूर बनवा, खूप कमाल होते. रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे, त्यामुळे घरच्या कमी साहित्यातच रेसिपी बनवून तयार होणार आहे. त्यामुळे तुम्ही एकाच प्रयत्नात ही रेसिपी करायला देखील शिकणार आहात. रेसिपी आपली नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असल्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे.
नमस्कार, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. काबुली चण्याची रेसिपी बनवण्यासाठी तुम्हाला अगोदरच पूर्वतयारी करून ठेवायची आहे. इथे मी रात्री अगोदरच याची पूर्वतयारी करून ठेवली होती, म्हणजे मला सकाळी नाश्त्यासाठी ही झटपट दहा मिनिटात रेसिपी बनवता येते. पूर्वतयारी म्हणजे अगोदरच तुम्हाला हे काबुली चणे भिजत घालायचे आहेत रात्री आणि कुकरमध्ये त्याला चवीप्रमाणे मीठ टाकून थोडंसं पाणी टाकून तीन ते चार शिट्ट्या या काबुली चण्याच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता मी कुकरमध्ये हे चणे टाकून घेतलेले आहेत, चवीप्रमाणे मीठ घालून आता गॅस चालू करून गॅसवरती कुकर ठेवले आहे, त्याच्या आपण तीन शिट्ट्या काढून घेऊयात. आता तुम्ही म्हणाल कुकरच्या तीन शिट्ट्या होस तर आपण काय बसून राहायचं का? अजिबात नाही, आपल्याला बाकीची पण तयारी करून घ्यायची.
बाकीची तयारी म्हणजे कोथिंबीर, लसूण, कांदा आणि टोमॅटो एवढं तुम्हाला चिरून घ्यायचं आहे. आता चिरताना मी व्हिडिओ नाही दाखवला कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, त्यामुळे मी अगोदरच चिरून घेतलेला आहे. आता काबुली चणे चांगल्या पद्धतीने मी कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत, त्याच्या चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत.
चार शिट्ट्या घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता पुरणासारखे आपले हे काबुली चणे शिजून तयार झालेले आहेत. आता आपण पुढची कृती पाहूयात. गॅस पेटवून घेऊयात आणि गॅसवरती आपल्याला कढई तापायला ठेवायची आहे. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये तुम्हाला एक ते दीड पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल जास्त नाही घालायचं. तेल चांगलं गरम झालं ना की त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे घातली की अर्धा चमचा तुम्हाला मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये नकळलेला बारीक असा लसूण घालायचा आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजचे इथे मी बारीक कांदे कापून घेतलेले आहेत. कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त वाढवा, म्हणजे ही जी रेसिपी बनवणार आहोत ती खूप छान लागते आणि चांगल्या पद्धतीने हा कांदा कलर बदलूस तर तुम्हाला भाजत राहायचा आहे. तुम्हाला मी जी आज रेसिपी बनवणार आहे ती तुम्हाला फारच आवडणार आहे. रेसिपी अजून जरी कोणती बनवते समजलं नसेल तर त्यासाठी व्हिडिओला टिकून राहा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. अहो, तुम्हाला पुढे पुढे समजणारच आहे की मी रेसिपी आज कोणती बनवणार आहे. आता पाहू शकता तुम्ही कांदा चांगल्या रंगावरती मी परतवून घेतलेला आहे. त्यामध्ये आता मी एक मीडियम आकाराचा बारीक असा टोमॅटो कापून घातलेला आहे. तुम्ही अर्धा देखील घालू शकता, अर्धा देखील पुरेसा होतो, पण माझा टोमॅटो बारीक होता म्हणून मी इथे अख्खा एक टोमॅटो घातलेला आहे. आता चांगल्या पद्धतीने टोमॅटो आणि कांदा आपण हलवून घेऊया. तुम्हाला दिसतच असेल चांगल्या पद्धतीने कांदा आणि टोमॅटो मी हलवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये तुम्हाला टाकून घ्यायचे आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून याला चांगल्या पद्धतीने हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
चला चांगल्या पद्धतीने याला मी मिक्स करून घेते.
तर तुम्ही पाहू शकता चांगल्या पद्धतीने याला मी मिक्स करून घेतले. आता शिजवलेले काबुली चणे यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि चांगल्या पद्धतीने याला देखील आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हे मसाले काबुली चण्याला सगळे एकजीव होतील एवढ्या पद्धतीने तुम्हाला हे काबुली चणे हलवून घ्यायचे आहेत.
आता मला तरी वाटतंय तुम्हाला ही रेसिपी समजून गेलीच असणार आहे, कारण इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला आहे म्हणजे तुमच्या लक्षात आलं आहे की रेसिपी कोणती बनवली आहे. पण तुम्ही ही रेसिपी किती वेळेस खाता आठवड्यातनं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आठवड्यातनं तुमच्याकडे मॉर्निंगला ही किती वेळेस बनते ही रेसिपी
आणि खाल्ली किती वेळेस जाते हे देखील सांगा. पण ही रेसिपी जर तुम्ही बनवली ना तर आरोग्यासाठी खूप पौष्टिक अशी आहे. अशा वेगवेगळ्या उसळ जर तुम्ही घरच्यांना मॉर्निंगला करून दिल्या ना तर खरंच खूप नाश्त्यासाठी
उत्तम रेसिपी आहे. कारण तुम्ही जर पूर्वतयारी अगोदरच करून ठेवली ना तर ही रेसिपी झटपट सकाळच्या नाश्त्यासाठी दहाच मिनिटांमध्ये बनवून तयार होते आणि घरच्या अगदी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी तुम्हाला करून दाखवलेली आहे. त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी बनवत असताना जास्त साहित्य देखील लागणार नाही. अगदी झटपट दहा मिनिटात पण बनते आणि घरच्या अगदी अवेलेबल असणाऱ्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. चला तर मग मस्त माझी रेसिपी बनवून तयार झालेली आहे. आता मी मॉर्निंगच्या नाश्त्यासाठी याला खाणार देखील आहे.
मग तुम्ही कधी बनवताय अशी सकाळच्या नाश्त्यासाठी उत्तम अशी रेसिपी झटपट दहा मिनिटात बनणारी? मग तुम्हाला ही रेसिपी आवडली का नाही? आणि जर मनापासून आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि आपलं Priyanka Kitchan Marathi चॅनल अजून देखील तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर ते काय सांगायची गोष्ट आहे, सबस्क्राईब नक्की करा.
भेटते तुम्हाला अशाच पुढच्या चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.